राम राम शेतकरी मित्रांनो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज कांद्याचे बाजारभाव कसे होते आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात याची माहिती जाणून घेणार आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज कांद्याची आवक ही वाढलेली होती. कांद्याच्या बाजारभावामध्ये चढ उतार आज दिसून आले. तर कोणत्या बाजार समितीमध्ये काय बाजार होते सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या अवकाळी पाऊस हा महाराष्ट्रामध्ये बरसत आहे. तर आपल्या भागामध्ये पाऊस चालू आहे का, आपल्या भागाचं नाव तसेच पाऊस चालू आहे का याची माहिती कमेंट बॉक्समध्ये नक्की शेतकरी मित्रांनी टाकायची आहे. तर मित्रांनो, पाहूयात नगर जिल्ह्यातील आजच्या कांदा भावाची परिस्थिती. मित्रांनो, आज नगर येथे कांद्याची आवक ही वाढलेली होती. 79,956 कांदा गोण्यांची आवक ही नगर येथे आज दाखल झालेली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1700 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1200 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 700 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 300 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर जर पाहिला तर 1150 रुपये क्विंटलला बाजारभाव आज सरासरी कांद्याचा मध्यम प्रतीचा दर हा नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या जर दर पाहिला आपण तर 1300 रुपये दर हा मध्यम प्रतीच्या कांद्याचा होता, तो आज 1150 रुपये क्विंटलपर्यंत आलेला आहे. म्हणजेच 1.5 ते 2 रुपयांनी मार्केट हे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज नगर येथे कमी झालेलं दिसून आलेलं आहे. नगर येथे आवक मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जवळजवळ दुपटीपेक्षा जास्तीने ही आज दाखल झालेली होती. तर vambhori येथे आज आवक वाढलेली होती. 9501 गोण्यांची आवक vambhori येथे होती. नंबर 1 प्रतीच्या 3122 गोण्या 1405 रुपयापासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर 2 प्रतीच्या 3798 गोण्या 1005 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 3 प्रतीच्या 2366 गोण्या 100 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज vambhori येथे विकली. जास्तीत जास्त भाव जर पाहिले तर 1905 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत 94 गोण्या विकल्या. 40 गोण्या 2005 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. 33 गोण्या 2105 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर 48 कांदा गोण्या 2205 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज vambhori येथे कांदे विकले आहेत. तर ghodegaon येथे 45,365 गोण्यांची आवक आज आलेली होती. ghodegaon येथे नंबर 1 प्रतीचे कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड हलका डॅमेज कांदा 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अपवादात्मक काही गोण्या 1900 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज ghodegaon येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, नगर जिल्ह्यातील आजचे कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर काही अपवादात्मक गोण्या जर सोडून दिल्या तर vambhori ghodegaon येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जवळपास स्थिर दिसून आले. तर नगर येथे भाव थोडेसे 1.5 ते 2 रुपयांनी कमी आज दिसून आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.